नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना. सी. फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण 23वे. ऑफिसात शिरलो. आजूबाजूस दृष्टी टाकली. त्यातल्या त्यात सर्वात अधिक महत्त्वाचा माणूस कोणता असावा याचा अदमास घेतला. त्याच्या टेबलाजवळ गेलो आणि गुड मॉर्निंग रुबाबात खुर्चीवर बसलो. त्या माणसानं चटकन हातातले कागद दूर ठेवले आणि विचारलं, काय? मी सांगितलं, माझी तंबाखूची मोठी वखार आहे. माझ्या मालाला परदेशातून चांगली मागणी आहे, परंतु माल रवाना करण्याची कटकट फार, ती माझ्यानं होत नाही. तुमच्या कंपनीकडे सोपवण्याची इच्छा आहे. तो मनुष्य म्हणाला, मला वाटतं आपण कॅप्टन साहेबांना समक्ष भेटला तर बरं होईल. भेटतो, त्यासाठीच तर आलो आहे. तो म्हणाला, परंतु खेदाची गोष्ट अशी की कॅप्टन साहेब इथं नाहीत. कुठे गेले आहेत? उठका म्हणला, कामाला? छे छे, मजेच्या सफरीवर गेले आहेत. अरे रे रे, माझ्या कामाचा फार खोळंबा होणार म्हणायचा. किती दिवसांनी येतील परत कॅप्टन साहेब? त्यानं दिवस सांगितला, गाडी देखील कोणती ते सांगितलं. मी विचारलं, नक्की येतील काय त्या दिवशी त्या गाडीनं? नक्की. तो हसला आणि म्हणाला, वाटल्यास कॅप्टन साहेबांना गाडीवर देखील आपण भेटू शकता. होय, तसाच विचार करतोय मनाशी. अच्छा. मी उठलो आणि निघालो. परंतु तितक्यात माझ्या मनात एक विचार आला. मी त्या माणसाला विचारलं, कॅप्टन साहेब उटीला गेले ते एकटेच की कुणी बरोबर आहे? त्या माणसाचा चेहरा बदलला. माझा प्रश्न त्याला आवडला नव्हताच दिसलं. तो म्हणाला, कॅप्टन साहेबांच्या खाजगी गोष्टीत आम्ही लक्ष घालावं अशी त्यांची अपेक्षा नसते. सॉरी. मी देखील सॉरी म्हटलं, सलाम केला आणि त्याच्या टेबलापासून दूर होऊन दाराकडे गेलो व ऑफिसच्या बाहेर पडलो. बिंबाची भेट होण्याचं लक्षण दिसेना याचं वाईट वाटलं. तिचा तलास काढण्याचा काही उपाय सुचेना. बिंबाची भेट झाली असती तर यावेळेस मी तिच्याशी कोणत्याही प्रकारचा वाद घालणार नव्हतो. तिच्यावर माझा प्रेमाचा हक्क होता. तिचा अधपात मला थांबवायचा होता. मी मनाशी ठरवलं होतं, तिच्या दोन थोबाडीत द्यायच्या, नीलकंठाच्या जागेतून तिला ओढून बाहेर काढायचं. नीलकंठ हजर असला तर त्यालाही चार गोष्टी सुनवायच्या. वेळच आली तर त्याच्याशी मारामारी करायची. काय परिणाम होईल त्याची मला फिकीर नव्हती.
बिंबाला परत आणायचं एवढ्याच कल्पनेचा ध्यास माझ्या मनानं घेतला होता. अशा तयारीनंच मी घरून निघालो होतो, परंतु माझी आणि बिंबाची भेट होऊ शकली नव्हती. ती होण्याचा काही मार्गही दिसत नव्हता आणि बिंबा बहुधा नीलकंठाबरोबर ओटीला गेलेली असावी. मजेच्या सफरीवर गेला होता ना नीलकंठ, मग तो बिंबाला बरोबर नेल्या वाचून कसा राहील? पण हरकत नाही. नीलकंठ कोणत्या दिवशी कोणत्या गाडीनं परत येणार ते आता मला माहीत आहे, असं मी मनाशी म्हणत राहिलो. माझ्या मनात एक बेत कायम होऊ लागला. तोच बेत आता मी पार पाडणार आहे. उद्या दुपारी गाडीच्या वेळेस मी स्टेशनावर जाणार आहे. गाडी स्टेशनात शिरेल. नीलकंठ आणि बिंबा बहुधा एखाद्या फर्स्ट क्लासच्या डब्यात असतील. मी डबा शोधून काढीन. डब्याच्या दारात नीलकंठ आल्याबरोबर त्याला या जगातून मी नाहीसा करीन. गोळी चालवून, त्याच्या गुन्ह्याची त्याला जाणीव देऊन, देवाचं नाव घ्यायला लावून. लिहिता लिहिता वासुदेव थांबला. त्यानं हाताची बोटं मोडली, आळस दिला, खुर्चीवर मागं मान टाकली. एखाद्या चित्रपटातल्या पार्श्वसंगीताप्रमाणे बाहेर पावसाची रिमझिम अजूनही चालूच होती. ती त्याला ऐकू आली. वाऱ्याचा झोत आला. त्याचा ओलावा वासुदेवाला सुखदायक वाटला. तो डोळे मिटून काही वेळ स्वस्थ पडला. मग त्यानं खुर्चीवर टाकलेली मान उचलली, डोळे उघडले, खोलीत इकडे तिकडे पाहिले. ज्या दिवशी रात्री मद्रासकडच्या एका वादकाचं व्हायोलिन ऐकायला बिंबा त्याच्या खोलीवर आली होती, तो दिवस त्याला आठवला. तो मनाशी म्हणाला, तिथे भिंतीला टेकून ती गालीच्यावर बसली होती. किती सुंदर दिसत होती, किती निष्पाप, प्रेमळपणाची जणू एक मूर्तीच. त्या रात्री तिच्याकडे बघता बघता त्यानं विचार केला होता, ही मला मिळेल काय? हिचं प्रेम मी मिळवू शकेन काय? ही कधी माझी होईल काय? ते गोड स्वप्न त्याला पुन्हा स्पष्ट दिसलं. भिंतीला टेकून बिंबा बसली होती. त्याने एक सुस्कारा टाकला. आता उद्या दुपारी 12 वाजता स्टेशनात मद्रास एक्सप्रेस शिरली की त्याला किती निराळी बिंबा दिसणार होती. त्यानं नीलकंठाला गोळी घालून ठार केलं की ती किंकाळी फोडील. दुसऱ्या क्षणी त्याच्या हातात कदाचित बेड्या पडतील, परंतु तेवढ्यात तो बिंबाला दोन्ही हाताने पकडून गदागदा हलवून ओरडणार होता, जागी हो, जागी हो बिंबा, जागी हो. एकंदर साऱ्या समाजालाच उद्देशून तो ओरडणार होता, जागे व्हा, अरे जागे व्हा.
समाजाला इशारा देण्याच्या हेतून तो नीलकंठाचा प्राण घेणार होता, स्वतःचा देणार होता. स्वतःवर गोळी चालवून नव्हे, फासावर जाऊन. कारण त्यानं स्वतःवर पिस्तूल चालवलं आणि मरण पत्करलं तर त्याला जे सांगायचं होतं ते सांगता येण्यासारखं नव्हतं. त्यासाठी न्यायालयात खटला चालायला हवा होता. त्यानं लिहून ठेवलेली समग्र जबानी जाहीरपणे वाचली जायला हवी होती. तो स्वतःचा बचाव करणार नव्हता, गुन्हा कबूल आहे म्हणणार होता. माझा लेखी जबाब कोर्टात संपूर्ण वाचला जावा अशी विनंती तो कोर्टाला करणार होता. जबाब लिहून झाला होता. आता फक्त अखेरचा एक परिच्छेद लिहावयाचा राहिला होता. वासुदेवानं मान झटकली. तो खुर्चीवर सावरून बसला. त्यानं टाक उचलला. टेबलावर वाकून तो पुन्हा लिहू लागला. महाराज, मी कोणत्या हेतून नीलकंठाचा खून केला ते आपल्या लक्षात आता आलं असेल. जे कृत्य मी केलं ते कोणीतरी करायला हवंच होतं. दुसरं कोणी करेल असं वाटेना म्हणून मी ते केलं. भ्रष्टाचार पाहावेना म्हणून केलं. एका दुराचारी माणसाला शासन करण्यासाठी केलं. समाजात आपल्याला कोणी जाब विचारणार नाही असं स्वैराचाराचा नंगानाच घालणाऱ्या पुरुषांनी वाटू नये म्हणून केलं. बिंबासारख्या स्त्रियांचे डोळे उघडावेत यासाठी केलं. समाजाला इशारा देण्यासाठी. वासुदेवानं कागद जुळविले, व्यवस्थित टाचून ठेवले. मग तो खुर्चीवरून उठला. खिडकीकडे जाऊन उभा राहिला. आपल्या अंगातली सारी शक्ती संपली आहे असं त्याला वाटलं. त्याला विलक्षण थकवा आला होता. त्याच्या मनात आलं, खाली रस्त्यात धाव घ्यावी आणि पावसात सचैल स्नान करावं. उघड्यावर उघड्या अंगानं उभं राहावं आणि वारा प्यावा. परंतु तसं करण्याऐवजी तो फक्त खाली बघत राहिला. रस्ता अगदी स्तब्ध होता. चिटपाखरू देखील रस्त्यावर नव्हतं. फक्त दोन खांबावरच्या दिव्यांचा प्रकाश रस्त्यात पडला होता. तो अपुरा वाटत होता. पहाटेचा पहिला प्रहर व्हायला अवकाश होता. वासुदेवाच्या मनात आलं, लवकरच पहाट होईल, दिवस उजाडेल, माणसांचा दिनक्रम सुरू होईल, दुकानं उघडतील, इराण्याच्या दुकानात शिरून लोक चहा पितील. दिवस वाढेल तशी रस्त्यातली रहदारी आणि गजबजही वाढेल. आपल्या घरापुढून घाईनं जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचा प्रवाह नित्याप्रमाणे सुरू होईल. खिडकीत उभं राहून तो प्रवाह पाहण्याचा आपला उद्याचा शेवटचा दिवस. परवा परवा आपण या ठिकाणी नसू.
कुठे असू कुणास ठाऊक, कुठल्या तरी कोठडीत, पहाऱ्यात. त्यानं दोन्ही हात बाहेर काढले आणि भिजू दिले. खिडकीबाहेर शक्य तितकं वाकून डोक्यावर आणि खांद्यावर पावसाच्या नाजूक धारा घेतल्या. त्याला बरं वाटलं. बऱ्याच वेळानं खिडकीपासून दूर होऊन टेबलाजवळ जाऊन त्यानं लिहिलेल्या कागदांची चवड नीट मांडलेली होती ती उगीचच चाळवून पुन्हा नीट मांडली. एक खण उघडला. त्यातलं रिव्हॉल्वर हाती घेतलं. उचलून रोखून पाहिलं. पिस्तुलाचा घोडा फटफट वाजवला. मग त्यानं पिस्तूल परत ठेवलं. टेबलावरच्या कागदांकडे पुन्हा एकदा पाहिलं आणि दिवा मालवून टाकला. अंथरुणात अंग टाकताना तो मनाशी म्हणाला, आता उद्या. आता मनाशी कसलाही विचार न करण्याचं त्यानं ठरवलं. सारे विचार करून झाले होते. तो सकाळी उठला तेव्हा त्याचं शरीर ताजं तवानं टवटवीत होतं. मन प्रसन्न आणि शांत होतं. थोड्याच घटकाने जे कृत्य तो करणार होता त्याबद्दलचा त्याचा निश्चय दृढ आणि अटळ होता. ते कृत्य करण्याच्या घटकेकडे त्याचं चित्त लागलेलं होतं, परंतु ती घटका केव्हा एकदा येईल अशी घाई त्याच्या मनाला नव्हती. येईलच ती घटका यायची तेव्हा, ते आता टळत नाही अशी खात्री त्याला होती. तोपर्यंतचा काळ केव्हा एकदा संपेल अशी उतावळी त्याला वाटत नव्हती. त्यानं सावकाश सकाळच्या बऱ्याच गोष्टी आटोपल्या. उत्तम कॉफी करून तो पोटभर प्याला. ज्या रात्री बिंबा त्याच्याकडे व्हायोलिन ऐकावायसाठी प्रथम आली होती त्या रात्री याच आतल्या खोलीत त्याच्या मित्रांची गर्दी ती मिसळली होती. कॉफी देण्याचं काम तरी मला करू द्या की, असं म्हणून हौसेनं तिनं ते काम केलं होतं. साऱ्या पाहुण्यांचं कॉफी पान झाल्यावर त्यानं तिला आग्रहानं कॉफी पाजली होती. शेवटी आपला कप घेऊन ती बाजूला पळाली होती आणि म्हणाली होती, आता एक थेंब देखील अधिक पोटात जायचा नाही. त्यावेळचा तिचा अभिनय पाहून त्याला व त्याच्या मित्रांना हसू आलं होतं. हातात कप घेऊन भिंतीशी उभी राहिलेली बिंबा त्याला आता स्पष्ट दिसली. नको हं, अगदी नको, असं म्हणणारी बिंबा. ते गोड स्वप्न त्यानं अगदी निरखून पाहिलं. त्यानं मनसोक्त स्नान केलं. खरखरीत टॉवेलनं अंग पुसता पुसता तो तालावर गुणगुणत राहिला. नेहमीप्रमाणे तो धोतर नेसला नाही. आज त्याला रिव्हॉल्वर जवळ बाळगायचं होतं. कोट पॅन्ट असा पोशाख तो अगदी क्वचित करीत असे. आज ते कपडे घालायचं त्यानं ठरवलं.
त्यानं सावकाश कपडे केले, पायात पायमोजे घातले, बूट चढविला, आरशापुढं उभं राहून केस विंचरले, नेक टायची गाठ नीट नेटकी केली. ती करताना तो मनाशी हसला. ज्या गळ्याभोवती लवकरच फासाची गाठ आवळली जाणार होती तोच गळा आपण अखेरचा सजवून घेत आहोत असा विचार त्याच्या मनात आला. त्याने एकदा घड्याळात पाहिलं. साऱ्या गोष्टी वेळेवर होत होत्या. टेबलावर ठेवलेले जबाबाचे कागद उचलून त्यानं ते खिशात घातले आणि खिसा थोपटल्यासारखं केलं. टेबलाचा खण उघडला, रिव्हॉल्वर काढून घेण्यासाठी व त्यात काडतुसं भरण्यासाठी. पण तितक्यात दारावर थाप वाजली. त्यानं विचारलं, कोण आहे? बाहेरून उत्तर आलं, मी. वासुदेवानं आवाज ओळखला. कंपनीत क्लॅरिओनेट वाजवणारा अनिल दास असला पाहिजे. कधी कधी स्टुडिओत जाण्यापूर्वी तो वासुदेवाकडे येत असे व दोघे मिळून कंपनीत जात असत. वासुदेवानं रिव्हॉल्वर काढून न घेता खण बंद केला आणि दाराकडे जाऊन कडी काढली. त्याला पाहताच अनिल दास म्हणाला, ओ हो, आज अगदी सुटाबुटात आहे रे तुझी स्वारी. त्यानं वासुदेवाच्या खांद्यावर थाप मारली. कुठं निघाला आहेस एवढा जामानिमा करून? वासुदेव हसला आणि म्हणाला, एका दोस्ताच्या लग्नाला जायचंय. अच्छा, तुझ्याबरोबर येऊ शकत नाही मी आज, परस्पर येईन. आज नव्या चित्रपटातल्या गाण्याचं रेकॉर्डिंग आहे, लक्षात आहे ना तुझ्या? आहे. आज कंपनीत नाही यायचं, HMVच्या स्टुडिओत यायचंय. वासुदेव म्हणाला, ध्यानात आहे माझ्या. उशीर नाही ना करायचंस? नाही. मग मी जाऊ तर? जा. अनिल दासने पुन्हा एकदा त्याच्या थाटबाज पोशाखाकडे पाहिलं. झोकात दिसतोयस तू अशा अर्थाची खूण केली. उगीच हात पुढे केला. वासुदेवानं तो हात घेऊन दाबला आणि म्हटलं, गुड बाय. अनिल दास गेला. वासुदेवानं दाराला कडी घातली. टेबलाचा खण उघडून त्यानं रिव्हॉल्वर भरलं आणि खिशात घातलं. भिंतीवरच्या साऱ्या फोटोंकडे नजर टाकली. मनोमन सत्पुरुषांचं स्मरण केलं, वीरांचं, शुरांचं, ज्यांनी आजपर्यंत समाजाला जागृत ठेवण्यासाठी देहदंड सोसला, प्राण वेचले त्यांचं.
मग त्यानं खोलीबाहेर पडून दार बंद केलं, कुलूप घातलं. जणू तो नित्याप्रमाणे कंपनीतल्या नोकरीवर निघाला होता आणि नित्याप्रमाणे काम आटोपल्यावर खोलीवर येणार होता. त्याला हसू आलं. हसत हसतच त्यानं चावी विजारीच्या खिशात टाकली. दुसऱ्या खिशातलं रिव्हॉल्वर बोटानं चाचपलं. मग तो निघाला. स्टेशनच्या इमारतीत शिरून तिकीट काढून तो प्लॅटफॉर्मकडे निघाला. वाटेत त्याला काय लहर आली कुणास ठाऊक. वजन करण्याचं यंत्र त्याला दिसलं. त्याबरोबर त्यावर चढून वरच्या भोकात त्यानं एक आणेली सरकवली. काचेतून दिसणारी यंत्रातील तबकडी फिरली. बारीकसा खडकट आवाज झाला. बोटभर लांबीचं एक जाड तिकिटासारखं कार्ड यंत्राच्या पुढच्या वाटीत पडलं. ते उचलून तो यंत्रावरून खाली उतरला. कार्डावर छापून निघाल्या वजनाचा आकडा त्यानं पाहिला. 10 स्टोन 8 पाऊंड. त्याच्या मनात आलं, अरे 4 पौंडांनी वजन वाढलं की काय माझं? पोट सुटायला लागले की काय माझं? आत्ताशा थोडीशी हयगय चालवली आहे मी, यापुढे हयगय करता कामा नये. आणि मग मनातल्या मनात या विचारांचं त्याचं त्यालाच हसू आलं. तो झपाझप पावलं टाकीत निघाला. प्लॅटफॉर्मच्या प्रवेशद्वारापाशी उंच जागेवरच्या बोर्डाकडे त्यानं नजर टाकली. मद्रास एक्सप्रेस आज 20 मिनिटं उशिरा येणार अशी सूचना बोर्डावर लिहिलेली त्यानं पाहिली. तो स्वतःशी म्हणाला, 20 मिनिटं उशिरा का होईना, येणार आहे ना गाडी? त्याला हसू आलं. आपल्याला आज सारखं हसू येत आहे हे त्याच्या लक्षात आलं आणि त्यामुळे तो आणखीनच हसला. तो प्लॅटफॉर्मवर गेला. एरझाऱ्या घालू लागला. प्लॅटफॉर्मवर लोकांची बरीच गर्दी होती. पावसामुळे सारी फरशी ओली चिंब झाली होती. लोकांच्या पावलांचे छाप उठत होते, दुसऱ्या पावलांनी पुसले जात होते. आपतेष्टांना किंवा मित्रांना उतरवून घेण्यासाठी आलेली माणसं वर खाली रेंगाळत खेपा घालीत होती. प्लॅटफॉर्मवरच्या मोठ्या घड्याळाकडे व आपल्या मनगटावरच्या घड्याळात पाहत होती. 3-4 जोडपी हातात हात घालून पावलं टाकीत होती. प्रेमाच्या गोष्टी केल्याप्रमाणे हसत होती. फेरीवाले आपापले गाडे ढकलीत होते. काही वेळाने टपाल खात्याचा रिकामा गाडा ढकलीत 4-5 पोस्टमन आले. ज्या ठिकाणी टपालाचा डबा येईल अशी त्यांची अपेक्षा होती त्या ठिकाणी त्यांनी गाडा थांबविला व विड्या शिरगावल्या. मिनिटामागून मिनिटं झिरपत होती. घड्याळाचे काटे सरकत होते. लाल डगले घातलेले 5-25 हमाल धावत आले. रांग धरून अंतरांतरावर बसले. गाडी येण्याची वेळ जवळ आली म्हणून लोक जागोजाग उभे राहिले आणि वाकून दूर पाहू लागले. फर्स्ट क्लासचे डबे कुठे येतील ते विचारून वासुदेव उभा राहिला. पॅन्टच्या खिशात हात घालून, रिव्हॉल्वर धरून.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.